ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. अठ्ठावीस जुलै रोजी कुक्कडवेढे रोडवरील गडाख वस्ती इथे ग्रामस्थांनी आपल्या वस्तीवरती करण्यात आलेल्या विविध विकास कामांबद्दल आभार मानण्यासाठी एक सत्कार समारंभ आयोजित केला होता. वस्तीमध्ये मागील अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेली भूमिगत गटारीची समस्या अखेर पंधराव्या वित्त आयोगामधून मार्गी लावण्यात आली आहे. तसेच अंतर्गत रस्त्यांचे मुर्मीकरण, पिण्याच्या पाण्याची नळजोडणी तसेच मुख्य वस्ती रस्त्याचे काम या सर्व योजना माजी आमदार प्राजक्तदादा तनपुरे यांच्या पाठपुराव्यामुळे मार्गी लागल्या आहेत. ग्रामस्थांनी या विकास कामांबद्दल समाधान व्यक्त करत माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाबासाहेब भिटे आणि ग्रामपंचायत सदस्य यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार केलाय. यावेळी नुकतेच वांबोरी ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी निवड झालेले ईश्वर कुसमुडे यांचा देखील सत्कार करण्यात आलाय. यावेळी भिटे साहेब, ग्रामसेवक आणि इतर सदस्यांनी प्रत्यक्ष कामांची पाहणी केली. याप्रसंगी बोलताना भिटे म्हणालेत की वांबोरी ते कुक्कडवेढे रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामामध्ये ठेकेदार दिरंगाई करत आहे. या रस्त्यासाठी माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पामधून दोन कोटी पंचवीस लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलाय. कार्यादेश देऊनही अद्याप काम सुरू झालं नाही. जर आठ दिवसात काम सुरू झालं नाही तर सार्वजनिक बांधकाम विभाग अहिल्यानगर इथे अधीक्षक अभियंत्यांकडे ग्रामस्थांसह निवेदन देण्यासाठी बैठक आयोजित करण्यात येईल. दरम्यान भिटे यांनी यावेळी रस्त्याच्या पुलाच्या निकृष्ट दर्जाच्या कामाबद्दल देखील नाराजी व्यक्त केली. तसेच रस्त्याच्या दोनही बाजूंनी साईड गटारीचं काम होणं अत्यंत आवश्यक आहे असं देखील त्यांनी स्पष्ट केलं. ग्रामस्थांनी देखील या मताला संपूर्णपणे पाठिंबा दिला. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाबासाहेब भिटे यांच्यासोबत ग्रामपंचायत सदस्य गोरखभाऊ ढवळे तसेच सरपंच ईश्वर कुसमुडे, गोटीराम मोरे, अनिल गडाख तसेच अंशाबापू गडाख, देविदास गडाख, नवनाथ गडाख, संतोष गडाख, सचिन गडाख, शंकर गडाख आणि गडाख वस्तीवरील ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते.
लागणार आहे. आपण जोपर्यंत हा रस्त्याचं काम चालू होत नाही तोपर्यंत याचा पाठपुरावा करणार आहोत आणि आठ दिवसामध्ये जर रस्ता चालू नाही झाला तर आठ दिवसानंतर अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग अहमद अहिल्यानगर इथं आपण उपोषण करणार आहोत किंवा निवेदन देणार आहोत. त्याकरता सर्व कार्यकर्त्यांना माझं आव्हान आहे की आठ दिवसानंतर आपण या प्रश्नाकरता गांभीर्याने तयार आहोत. त्यानंतर आपला या वस्तीवरचा जो सांडपाण्याचा प्रश्न होता, जो दुर्गंधीयुक्त पाणी होतं ते वाहून जाण्याकरता सुद्धा चांगल्या प्रकारची सोय नव्हती, म्हणून वांबोरी ग्रामपंचायतनी पंधरा वित्त आयोगातून या रस्त्याला या वस्तीवर भरपूर निधी उपलब्ध करून दिला आणि आपण ही अंतर्गत पाईपलाईन, ज्याला आपण भूमिगत गटार म्हणतो, भूमिगत गटार आपण इथं आता खऱ्या अर्थानं त्याचं काम पूर्ण केलेलं आहे. राहिलेलं काम सुद्धा मी आत्ताच ग्रामसेवक आणि आमचे ग्रामपंचायतचे सर्व मेंबर, उपसरपंच यांना काम करण्याचं सांगितलेलं आहे. निश्चितपणे भविष्य काळामध्ये आपल्या ग्रामपंचायतचे उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामसेवक हे उरलेल्या अंतर्गत पाईपलाईनचं काम करून देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आज या निमित्तानं आपण सर्वजण इथे एकत्र आलात, सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार केलात, त्याबद्दल मी त्यांच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. भविष्य काळामध्ये ज्या ज्या आपल्या मूलभूत सुविधा आहेत त्या सोडवण्याकरता आदरणीय प्राजक्त तनपुरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण निश्चितपणे प्रयत्न करणार आहोत. भविष्य काळामध्ये ज्या निवडणुका येतील त्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण सर्वजण आदरणीय प्राजक्तदादांच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं अशा निमित्तानं मी आपल्याला विनंती करतो आणि पुनश्च एकदा आपले आभार व्यक्त करून माझे.
सचिन गडाख, सी चोवीस तास, वांबोरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.